भिवकुंड रेती घाटावर अवैध उत्खनन, तात्काळ कारवाईची मागणी. नगरसेवक अतुल वाकडे यांचा प्रशासनाला आंदोलनाचा इशारा. पोंभुर्णा तालुक्यात रेती उत्खनन व अवैध वाहतुकीने पुन्हा एकदा उग्र रूप धारण केले आहे. पोंभुर्णा तालुक्यातील 5 ते 6 रेती घाटांचे लिलाव झाले असले तरी लिलावबाह्य ठिकाणी बिनधास्तपणे सुरू असलेले अवैध उत्खनन प्रशासनाच्या डोळ्यांसमोरच चालू असल्याचा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक अतुल वाकडे यांनी केला आहे. तालुक्यातील थेरगाव रेती घाट अधिकृतपणे लिलावात गेला असताना त्या घाटापासून काही अंतरावर असलेल्या भिवकुंड परिसरात कोणतीही शासकीय परवानगी नसताना अवैधरित्या रेती घाट तयार करण्यात आला असून मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर रेती उत्खनन व वाहतूक सुरू आहे, असे त्यांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. या अवैध रेती उत्खननामुळे शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत असून नदीपात्राची मोठ्या प्रमाणात धूप होत आहे. परिणामी पर्यावरणाचा समतोल बिघडत असून जैवविविधतेला गंभीर धोका निर्माण झाला आहे. तसेच अवजड वाहनांच्या अनियंत्रित वाहतुकीमुळे रस्त्यांची दुरवस्था झाली असून नागरिकांच्या जीवितासही धोका निर्माण झाला आहे, असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. या प्रकरणी प्रशासनाकडे वारंवार तक्रारी व निवेदने सादर करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे रेती माफियांचे मनोबल वाढले असून परिसरातील सर्वसामान्य नागरिक त्रस्त झाले आहेत. यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता असल्याचा इशाराही नगरसेवक वाकडे यांनी दिला आहे. पोंभुर्णा तालुक्यातील सर्व अवैध रेती घाट तत्काळ बंद करून संबंधित दोषी व्यक्तींवर तसेच अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कडक कायदेशीर कारवाई करावी, अशी ठाम मागणी त्यांनी तहसीलदारांकडे केली आहे. प्रशासनाने तातडीने पावले उचलली नाहीत तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा स्पष्ट इशाराही नगरसेवक अतुल वाकडे यांनी दिला आहे.